नमस्कार, आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण स्कीम बघत नाही आहे, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही आपण स्कीम ची माहिती प्रोव्हाइड केली त्याच्यामध्ये काही कमेंट्स आल्यात की डोमासाईल जे आहे खूप वेळा अपलोड केलं आहे तरी ते व्हेरीफाय होत नाही आहे, रिजेक्ट होत आहे. तर त्या संदर्भात आपण हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत की डोमासाईल जर रिजेक्ट होत असेल तर काय उपाय केले पाहिजे किंवा त्याच्यासाठी कोणत्या गोष्टी टेक केअर केल्या पाहिजे. ओके, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्या काही स्कीमबद्दल माहिती आहे किंवा ज्या काही तुमच्या क्वेरी आहेत त्यांच्या संदर्भात आपण ज्या काही व्हिडिओ बनवत आहोत त्याच्यातून आपल्याला स्कीमसाठी अप्लाय करण्यासाठी किंवा रजिस्ट्रेशन प्रोसेससाठी नक्की फायदा होईल. तर चला तर बघूया की काय कारणं आहेत की ज्यामुळे आपण रजिस्ट्रेशन करताना जे काही डोमासाईल अपलोड करतोय तर ते रिजेक्ट होते किंवा व्हेरिफिकेशन फेल जात आहे. ओके, तर आजचा जो काही टॉपिक आहे तो आपला रजिस्ट्रेशन बाबतचा डोमासाईल रिलेटेड स्पेसिफिक आपण हे बघतोय, कारण मॅक्झिमम लोकांना डोमासाईल रिलेटेडच क्वेरी आल्यात की त्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे आणि आत्ता जवळपास 10 दिवस बाकी आहेत जे काही रजिस्ट्रेशन किंवा ॲप्लिकेशनची प्रोसेस समाप्त होण्यासाठी. तर आपण बघूया की काय कॉजेस आहेत, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो आणि बाकी टिप्स आपण देणार आहोत की अल्टरनेटिव्हली आपण जर आपलं अपलोड होऊ नये, व्हेरिफिकेशन होत नसेल तर आपण कोणत्या कोणत्या गोष्टी फॉलो केल्या तर आपल्याला बेनिफिट होईल. ओके, बऱ्याचदा काय होतं की आपण अपलोड करतो आहे, डॉक्युमेंट क्लिअर असेल तर नंबर रीड केला असेल, व्यवस्थित नाही केला असेल तर त्यामुळे रिजेक्ट होतं. कधी कधी <clears throat> काय होतं की आपण जो काही डोमासाईल अपलोड केलेला असतो तो जो काही आहे तो 2018 पूर्वीचा असतो आणि आपल्याला जे काही रजिस्ट्रेशनसाठी किंवा व्हेरिफिकेशनसाठी 2018 नंतरचाच डोमासाईल आवश्यक आहे. तर मोस्टली हे आपण जर बघितलं तर डोमासाईल not approved किंवा व्हेरिफिकेशन फेल किंवा रिजेक्ट बाय व्हेरिफिकेशन अथॉरिटी हे जे काही रिमार्क आहेत ते रिजेक्शनमध्ये येत असतात. तर महत्त्वाचं कारण काय आहे की जर आपण जे काही डोमासाईल काढलेलं आहे, जे सर्टिफिकेट आपले सरकारवरून किंवा आपण सेतू केंद्रामधून जे काही डोमासाईल काढलेलं असेल तर त्याचं स्टेटस आपल्याला चेक करायचं आहे. तो जो बारकोड आहे तो आपल्याला चेक करून बघायचं की ते सर्टिफिकेशनचं स्टेटस पेंडिंग आहे, not verified आहे. जर तसं असेल तर ते आपल्याला तहसील कार्यालयात जाऊन चेक करायचं आहे आणि व्हेरीफाईड करून घ्यायचं आहे. आपल्या QR code जर जुना आपण जर काही डोमासाईल अपलोड केला असेल ज्यावर बारकोड नाही आहे, QR code नाही आहे, तर आपलं जे काही डोमासाईल सर्टिफिकेशनचं जे काही डॉक्युमेंट आहे ते रिजेक्ट होणार आहे. ओके, जर मॅन्युअली साईन असेल तरी ते डोमासाईल ह्या रजिस्ट्रेशन प्रोसेसला व्हॅलिड कन्सिडर केलं जात नाही. त्यानंतर जर MHADA वेबसाईटला जर आपण डॉक्युमेंट अपलोड केलं आणि त्याची इमेज क्लिअर नसेल तर ते बारकोड किंवा तुमचे जे काही पर्सनल डिटेल्स आहेत त्या व्हेरीफाय करणार नाही आहे. आपले सरकारचं जे काही पोर्टल असतं, MHADA website आणि आपले सरकार हे पोर्टलला लिंक केलेलं आहे, ज्यानुसार ते बारकोड किंवा जो काही बारकोड नंबर आहे तो व्हेरीफाय करतं, ज्यावरून त्याला तुमचं जे काही नाव किंवा तुमचं जो काही डिटेल्स आहेत डोमासाईलचे ते व्हेरीफाय केले जातं. ते आपण एक्झाम्पलमध्ये बघूया. एक बारकोड आपण कसं व्हेरीफाय करायचा जो की आपल्या डॉक्युमेंट्सला असेल तो. <clears throat> तर आपल्याला एकतर बघायचं की आपल्या सरकारवर लॉग इन करायचे आणि जे काही आपण ॲप्लिकेशन केलेलं आहे ते ट्रॅक करायचे. ते आपल्याला डॉक्युमेंट आल्यानंतर ते आपण त्या बारकोडनुसार व्हेरीफाय करायचे की ते व्हेरीफाईड आहे की पेंडिंग आहे. ओके, आणि जर पेंडिंग असेल तर आपल्याला ते तलाठी किंवा तहसील ऑफिसमध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर जुना जर आपण सर्टिफिकेट अपलोड केलं असेल तर आपल्याला QR कोडवालं डोमासाईलच अपलोड करायचं आहे. आणि <clears throat> आपण चुकीचं किंवा आपल्या कोणाच्या फॅमिली मेंबरचं आपलं जर सर्टिफिकेट नसेल आणि दुसऱ्या कोणाच्या फॅमिलीमधल्या मेंबरचं जरी अपलोड केलं असेल तरी ते व्हेरीफाईड होणार नाही. तर स्वतःचंच पाहिजे, जे की तुमचं जे काही प्रोफाईलच्या डिटेल्स आहेत त्याला मॅच झालं पाहिजे. ओके, तर ह्या काही इम्पॉर्टंट लिंक आहेत. जर आपल्याला बारकोड व्हेरीफाय करायचं असेल तर आपले सरकारवर जाऊन आपण तिथे तो बारकोड व्हेरीफाय करा आणि आपलं जे काही डोमासाईलचं स्टेटस आपण तिथे बघू शकतो किंवा MHADA लॉटरीच्या वेबसाईटवर जाऊन पण आपण बघू शकतो. त्या ठिकाणी त्यांनी प्रोसेस दिलेली आहे, व्हिडिओ आहे ज्यात डोमासाईल कसं असायला पाहिजे ह्या रिलेटेड माहिती आहे. किंवा जर तुमचा डोमासाईल सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे जे काही नॉर्म्स दिलेले आहे त्याप्रमाणे जर तुमचं बारकोड व्हेरीफाईड असेल, बाकी क्लिअर फोटो असेल आणि 2018 नंतरचं जर सर्टिफिकेट असेल तरी जर ते व्हेरीफाय होत नसेल तर तुम्ही तर जे हेल्पलाईन आहे म्हाडाची तिथे कॉल करून विचारू शकता आणि त्यांना पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट झाला असेल त्याचं रिझन आपण विचारू शकता किंवा MHADA help डेस्कचा जो काही हा मेल ID आहे त्या मेल IDवर आपण मेल करून त्यांना रिक्वेस्ट करू शकता की व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. ओके, तर हे काही टिप्स आहेत की तुमचं डिजिटली साईन असायला पाहिजे की बारकोड असावा आणि जे काही नाव आहे किंवा जो काही बाकीच्या डिटेल्स आहेत त्या तुमच्या मॅच झाल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अपलोड केलेला फोटो हा क्लिअर असायला हवा, जेणेकरून जेव्हा ते आपले सरकारवर व्हेरीफाय करेल त्या फोटोवरून जो काही बारकोड आहे किंवा तुझा नंबर आहे तेव्हा ते मॅच झालं पाहिजे. जर फोटो क्लिअर नसेल तर ते नंबर प्रॉपर रीड करणार नाही आणि त्यामुळे तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते पेंडिंग राहील. ओके, डोमासाईल अप्रूव्ह नाही झालं ही टेम्पररी आहे की तुम्ही तिथे रिअपलोड करा. जे काही आपण ज्या काही गोष्टी बघितल्या त्यानुसार रिअपलोड करा आणि सर्टिफिकेशन करेक्ट आणि अप्रूव्ड असेल तर व्हेरिफिकेशन 100% तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यात काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्ही जर होत नसेल, तुमचं डॉक्युमेंट करेक्ट असेल आणि जे काही आपले सरकारवर जर ते अप्रूव्ड असेल, व्हेरीफाईड असेल तर ते क्लिअर इमेज आपण अपलोड केली असेल आणि जरी व्हेरीफाय होत नसेल तर तुम्ही म्हाडाशी संपर्क करून त्यावर चेक करू शकता. तुमच्या डिटेल्स शेअर करून त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करू शकता. ओके, तर माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की फॉलो करा. आपलं एक गोष्ट बाकी आहे की आपण जे बघणार आहे, आपले जे काही सरकार आहे त्यावर आपण आहे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये, त्यानंतर रेव्हेन्यू सर्व्हिसेसमध्ये इथे जर गेलं तर आपल्याला बघायला भेटेल की एज, नॅशनॅलिटी आणि डोमासाईल सर्टिफिकेट. आणि ह्या ठिकाणी जो काही आपल्याला बारकोड नंबर एंटर करायचा आहे की एक्झाम्पल मी एक, ओके, जेव्हा आपण बारकोड एंटर करू त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपलं नाव, डिस्ट्रिक्ट आणि जे काही आपण ॲप्लिकेशन डेट आहे, डेट अप्लाइड ऑन, जे जेव्हा कधी हे अप्रूव्ह झालं असेल ती डेट आहे. आपण जर बघितलं तर 2025ची जी काय डेट अवेलेबल आहे या ठिकाणी, म्हणजे हे लेटेस्टवाला आहे. आणि या ठिकाणी डेजिग्नेशन ऑफ सिग्नेटरी हे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आहे आणि हे अप्रूव्ड स्टेटस जर बघितलं तर हे अप्रूव्ड आहे. जर हे स्टेटस अप्रूव्ड असेल तर आपलं डॉक्युमेंट अपलोड होण्याला काहीच इश्यू यायला नाही पाहिजे. त्यानंतर जर आपण एक्झाम्पल बघूया की हे एक अजून एक एक्झाम्पल आहे. हा बारकोड जो काही नंबर आहे, म्हणजे एक युजरचं जो काही ॲप्लिकंट आहे त्याच्याकडे डोमासाईल होतं, पण ते 2018चं होतं, जे की जर बघितलं तर ॲप्लिकेशनमध्ये रिमार्क आला आहे की डोमासाईल सर्टिफिकेट जे काही रिजेक्ट झालेलं आहे, सिस्टीमने त्याला रिजेक्ट केलेलं आहे. रिमार्क दिला आहे की this is an old document, जो काही प्रॉपर रिमार्क त्या ठिकाणी मेन्शन केलेला आहे की please upload domicile certificate having a barcode issue by Maha Online or Maha IT after 2018. Okay, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही ते डॉक्युमेंट रिअपलोड करा किंवा नवीन सर्टिफिकेट तुम्ही या ठिकाणी अपलोड करा, तेव्हा ते व्हेरीफाय होईल. ओके, तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही रिअपलोड करा डॉक्युमेंट्स, जे काही तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट रिजेक्ट झालं असेल त्याचे रिमार्क बघा कशासाठी ते रिजेक्ट झालं आहे आणि त्यानुसार तुम्ही रिअपलोड करून किंवा जर व्हेरीफाईड नसेल तर व्हेरीफाय करून घ्या आणि सगळं क्लिअर असेल तर तुम्ही म्हाडाशी संपर्क करा आणि तुमचं जे काही डॉक्युमेंट्स आहे ते व्हेरीफाईड करून घ्या, जेणेकरून तुमचं जे काही डेट आहे 10-20 नोव्हेंबर त्याच्या आधी तुम्हाला ॲप्लिकेशन करता येईल. Okay, thank you.